Audio Jungle.
Tasgaon नगरपालिका निवडणुकीत ऐनवेळी नगराध्यक्षपदाची उमेदवारी नाकारल्याने नाराज झालेले बाजार समितीचे संचालक महादेव पाटील कमालीचे नाराज झाले व त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला आपला पाठिंबा जाहीर केला व तावातावाने नेहमीप्रमाणे पत्रकार परिषद घेतली व शांततेत चाललेल्या तासगावच्या निवडणुकीचे वातावरण एकदम तापले. स्वाभिमानी विकास आघाडीचे बाबासाहेब पाटील यांच्यावर टीका टिप्पणी केली. मुळात शपथपत्रात जाहीर केलेल्या मालमत्ता पुन्हा समोर आणण्याचा प्रयत्न केला. यावर पलटवार करताना बाबासाहेब पाटील यांनीही आरोपांच्या फैरी झाडल्या. विरोधकांचे उद्योगधंदे समोर आणण्याचा प्रयत्न केला. जेवढी चर्चा महादेव पाटलांच्या पत्रकार परिषदेची झाली नाही, त्यापेक्षाही जास्त चर्चा बाबासाहेब पाटील यांच्या पत्रकार परिषदेची झाली व दस्तूर खुद्द राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते महादेव पाटील यांच्यावर एकेरी शब्दात बोलू लागले आहेत. जर निवडणुकीत पराभव झाला तर केवळ महादेव पाटील यांच्यामुळेच होईल अशी चर्चा राष्ट्रवादीत रंगली आहे. एकूणच महादेव पाटील यांच्या पत्रकार परिषदेचे बुमरँग हे राष्ट्रवादी तुतारी गटावर उलटण्याची शक्यता आहे. तासगांव Live News मराठीसाठी प्रतिनिधी राज चव्हाण.